आरक्षणाची लढाई आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि मराठा समाजाचं मराठा समाजाचं जे आरक्षणाबद्दलचं जे नेतृत्व आहे, जी मागणी आहे ती अजूनपर्यंत ठाम आहे आणि तुमच्या तुमच्या नोटिसांना मराठा समाज घाबरत नाही आहे, मराठा समाज घाबरत नाही आहे. आणि आता उरलेत फक्त आणि फक्त दोन दिवस. जी काय डेडलाईन मनोज जरांगे पाटलांनी दिली होती त्यासाठी आता फक्त आणि फक्त दोन दिवस उरलेत. म्हणजेच नेमकं या दोन दिवसानंतर काय होणार काय होणार याचबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं काय होऊ शकतं मराठा आंदोलन या विषयावर. आम्ही कोणत्याच धमक्यांना घाबरत नसतो, आम्ही कोणत्याच धमक्यांना घाबरत नसतो आणि जे करायचंय ते करूनच दाखवतो. अशी अशी जरांगे पाटलांनी सेलू इथल्या जाहीर सभेमध्ये सरकारला अल्टिमेट दिला आहे आणि त्यांनी सांगितलंय की फक्त तुमच्याकडे आता दोन दिवस उरलेत, दोन दिवस तुम्हाला काय जो निर्णय घ्यायचा आहे तो दोन दिवसाच्या आत घ्या, अन्यथा आम्हाला जे काय करायचं ते आम्ही करून दाखवू. नेमकं यामध्ये जरांगे पाटील व मराठा समाज नेमकं काय करणार किंवा काय करू शकतात, कोणत्याच त्यांच्या सरकारला किंवा कोणत्या कोणालाही त्यांच्या ज्या येणाऱ्या दोन दिवसानंतर ते काय करणार आहेत याची तिळभरही कल्पना नाही आहे. नेमकं करणार काय हे सुद्धा अजून कोणाला त्याचा थांग पत्ता नाही आहे. आतापर्यंत जेवढे काही नेते आले होते, मुख स्वतः मुख्यमंत्री सुद्धा आले होते, यांनी फक्त वेळ मानू वेळ मारून नेण्याचा काम केला आहे. आणि पण आता आता तसं कदापि होणार नाही. आता जे काय होणार ते फक्त आणि फक्त मराठा समाज करणार आणि त्याचं या सरकारला त्याचे दुष्परिणाम भोगावं लागणार. म्हणजेच दोन दिवसानंतर होणार काय याबद्दल सर्व लोक चर्चा करतायत. नेमकं होणार काय याची कल्पना तिळभरही कल्पना कोणाला नाहीये नेमकं होणार काय. सरकारने एक एक मागणी पूर्ण करू, सरकारने एक एक मागणी पूर्ण करू असे सप्टेंबर ते ऑक्टोबर असे चार महिने वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटलाचं ठाम निर्णय आहे, सरसगट सरसगट ओबीसी प्रमाणपत्र द्या, या निर्णयावर आजही ते ठाम आहेत. नेमकं चोवीस तारखेनंतर जरांगे पाटील करणार काय, चोवीस तारखेनंतर जरांगे पाटील करणार काय आणि अंतिम लढाई ते कशी लढणार, का ते उपोषणाची सुरुवात करणार का ट्रॅक्टर पॅटर्न महाराष्ट्राला सुद्धा पाहायला मिळणार, नेमका विषय काय आहे तेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील, तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण आज जाणून घेऊया नेमकं होणार काय, आरक्षण मिळणार का मग काही वेगळं रूप पाहायला मिळणार मराठ्यांचं परत एकदा महाराष्ट्राला. मनोज जरांगे पाटील आंदोलन मागे घेणार मागे घेणार का? तर मुळीच नाही, याची बिलकुल शक्यता नाहीये. कारण की आतापर्यंत जी मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती ती आजही ठाम आहे. सोबतच आणि सरकारनं त्या त्याबद्दल असा कोणताही पाऊल उचललेलं नाहीये किंवा त्याकडे वाटचाल सुद्धा नाहीये की मराठा समाजाला आरक्षण मिळेल. हा, उलट याच्या व्यतिरिक्त असं चालू आहे की मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण ते ओबीसी समाजाच्या किंवा कुठल्या अदर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता उलट अशा प्रकारच्या घोषणा होत आहेत. जरांगे पाटलांनी शासनाला जो अल्टिमेट दिला होता, आज तारीख आहे बावीस आणि सरकारला आता त्यांचा जो काही कार्यक्रम करायचा आहे त्यासाठी उरलेत फक्त आणि फक्त दोन दिवस. म्हणजे नेमकं जरांगे पाटील त्यांचा येणाऱ्या सर्व सभेचं किंवा आंदोलनाचं नियोजन कसं करणार, नेमकं काय करणार, या सर्व गोष्टीमध्ये सरकार सध्या संभ्रमात पडली आहे की नेमकं होणार. आतापर्यंत आतापर्यंत उभ्या महाराष्ट्राने पाहिलं की जरांगे पाटलांनी ज्या काही सभा असतील किंवा जे काही त्यांचं नियोजन असेल ते अगदी छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजन सुद्धा पूर्वतयारी त्यांनी अगोदरपासून केलेली आहे. पण येणारा येणारा चोवीस तारखेचा अल्टिमेट येणारा चोवीस तास तारखेचा अल्टिमेट फक्त अठ्ठेचाळीस तास राहिलेत, अठ्ठेचाळीस तास राहिलेत, पण अजून कोणत्याच प्रकारची हालचाल नाहीये. नेमकं करणार काय, आंदोलन कोण्या दिशेने जाणार, नेमकं होणार काय, या सर्व गोष्टीमध्ये सर्वांना पडलेला हा मोठा प्रश्न. अंतरवाली सराटी या गावामध्ये ज्यावेळेस त्यांचं उपोषण चालू होतं तर तिथं लाठीचार्ज झाला, म्हणजेच मराठ्यांवरती झालेला हल्ला. या गोष्टीला राज्यव्यापी करण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलं आणि संपूर्ण मारा मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातलं पाठबळ आणि सपोर्ट मराठा समाजाचाच नाही तर अदर दुसऱ्या समाजाचा सुद्धा पाठबळ मनोज जरांगे पाटील यांना मिळालं. नेमकं यामागेच होत यामागेच सांगायचा मुद्दा असाच आहे की नेमकं जरांगे पाटील आता करणार काय, तर याची कोणतीही पूर्वतयारी सरकारला दिसत नाहीये. नेमकं ते करणार काय, पण त्यांनी काहीतरी नक्कीच ठरवलं असणार की मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना जो काही वेळ मिळाला त्या वेळा मिळालेल्या वेळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा केला. मराठवाडा मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी दौरे करून सरकारपेक्षाही चांगलं नियोजन त्यांनी या मराठा आरक्षणाबद्दल केलेलं आहे. आणि याच गोष्टीची धास्ती कुठेतरी सरकारला बसली आहे की नेमकं यांचं येणारा येणारा जे आंदोलन आहे ते कसं असणार आहे किंवा काय असणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजन करणारे छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजन करणारे मनोज जरांगे पाटील सध्या काहीच हालचाल का करत नाहीये असा सरकारला प्रश्न पडला आहे. त्यांची अल्टिमेट दिलेली फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस तास उरले तरी सुद्धा ते कोणत्याच गोष्टीचा काही प्रयत्न का करत नाहीये किंवा त्यांच्या मनात आहे तरी काय.
तर आपण जाणून घेऊ नेमकं मनोज जरांगे पाटील काय करू शकतात. तर सर्वात पहिले मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसू शकतात आणि ते उपोषण उपोषण हे पहिल्यापेक्षाही आता तीव्र असेल आणि ते मागण्या मान्य होईपर्यंत असेल. याच्या व्यतिरिक्त आणखीन मनोज जरांगे पाटील काय करू शकतात? जर जरांगे पाटील जर उपोषणाला बसले जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर त्यांचा अण्णा हजारे होऊ नये, म्हणजेच की परत परत उपोषण, परत परत त्याच गोष्टी आणि त्याच गोष्टीवरून त्याच प्रश्नाचे तेच उत्तर, आणि जर का ह्या सर्व गोष्टी जर परत परत घडत आल्या आणि कुठंतरी त्यांना हे उपोषण मागं घ्यावं लागलं तर या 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 जो लढा उभा केला त्यांनी याला कुठंतरी कमजोरी येऊ शकते किंवा याला याचं पाठबळ कमी होऊ शकतं. म्हणूनच जरांगे पाटील हा दुसरा दुसरा पर्यायी मार्ग त्यामध्ये निवडू शकतात याची दाट शक्यता आहे. नेमकं म्हणजे दुसरा पर्याय म्हणजे मनोज जरांगे पाटील मुंबईला धडकणार. मुंबईला धडकणार म्हणजे जसं किसान मोर्चा किसान मोर्चानी दिल्लीला ज्या ज्या काही त्याच्या सीमा होत्या तिथं जे किसान मोर्चाचे ट्रॅक्टर धडकले होते, तर सरकारला आशंका आहे की कदाचित तसं सुद्धा होऊ शकतं. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने वाटचाल करू शकतात आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्यासोबत येऊ शकतो. आणि जर का ते सर्व एकत्रित आले तर नेमकं काय होईल याचा अंदाज तुम्ही भलेभाती लावू शकता. या सर्व गोष्टी रोखण्यासाठी आजही शासनाने विविध गावामध्ये जे काही ट्रॅक्टर मालक असतील त्यांना आता चेतावणी दिलेली आहे की तुम्ही ट्रॅक्टर हे आंदोलन कोणत्याही प्रकारच्या आंदोलनामध्ये वापरू नये. त्यांना तशा लीगल प्रकारच्या नोटीसही देण्यात आलेल्या आहेत. अगोदर मनोज जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये जेसीबीचा जास्त वापर करण्यात येत होता, पण आता जेवढ्या काही सभा होत्या त्यामध्ये जास्तीत जास्त ट्रॅक्टरचा वापर करण्यात येतोय. पण नेमकं जरांगे पाटील मुंबईला मुंबईलाच जाणार का मुंबईलाच धडकणार हे अजून त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. नेमकं सरकार अजूनही संभ्रमात पडलेली आहे. नेमकं ट्रॅक्टरचा पॅटर्न असा आहे की जर मनोज जरांगे पाटील यांनी ट्रॅक्टरसह जर मुंबईकडे मुंबईकडे त्यांचा मोर्चा वळवला तर शासनानं जे काही रस्ते म्हणजे त्याला कोणत्याही रस्त्याने ते रस्ता काढून त्यांच्या मिळवलेल्या ठिकाणापर्यंत जाऊ शकतात. कारण की त्याला ट्रॅक्टर म्हणजे त्याला गरजच नाही की त्याला रस्ताच पाहिजे किंवा हायवे रोड पाहिजे, ते अगदी डोंगर दऱ्यां दऱ्यांनी सुद्धा जाऊ शकते. म्हणून सरकारला हा पडलेला गंभीर प्रश्न म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या यांच्या यांच्यासोबत जर अख्खा मराठा समाज जर ट्रॅक्टरसह जर मुंबईला धडकला तर ह्या सर्व गोष्टी होऊ नये म्हणून गुप्तचर विभागाने ठिकठिकाणी गावामध्ये जे ट्रॅक्टर मालक आहे त्यांना नोटीसी दिलेल्या आहे की तुम्ही जर तुमचं ट्रॅक्टर जर अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये जर वापरलं तर ते जप्त होऊ शकतं किंवा तुमच्यावर कायदेशीर अशी कारवाई होऊ शकते. जर जर का असं जर घडलं की गावागावातला मराठा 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 बांधव मराठा समाज जर गावागावातून जर ट्रॅक्टर जर मुंबईच्या दिशेने जायला लागले तर या सर्व गोष्टी सरकारला अडवणे, सरकारला त्यांना कंट्रोल करणे किती मो-, महागात पडू शकतं आणि यामध्ये कायदा व सुव्यवस्था याला किती मोठा घात होऊ शकतो याचा अंदाजही लावू शकत नाही आपण. म्हणून शासनाने वेळीच त्यांना काय करावं हा पर्यायी मार्ग अजून अजूनपर्यंत त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. कारण नेमकं मनोज जरांगे पाटील करणार काय, फक्त आणि फक्त अल्टिमेटला अठ्ठेचाळीस तास उरलेले असताना सुद्धा त्यांचा ए-, येणार पुढचा काय नियोजन आहे ते अजूनपर्यंत, अ, शासनाला माहीत नाहीये किंवा ते स्पष्टपणे मोकळं सांगतही नाहीये. नेमकं सरकार सं-, संभ्रमात आहे की नेमकं मराठा समाज करणार काय, या सर्व गोष्टीचं नियोजन आता, अ, उद्या मनोज जरांगे पाटील जे काय आव्हान करणार त्यावर ठरेल. पण याचे पूर्वनियोजन म्हणून शा-, सरकारने मुंबईत, अ, मराठा समाज ट्रॅक्टरसह येऊ नये यासाठी पूर्वतयारी केलेली आहे. पण तुम्हाला काय वाटतं की नेमकं मनोज जरांगे पाटील हे कोणतं पाऊल उचलणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला, अ, कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण तुमच्यासाठी परत एकदा छान असा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.